गरम गरम पराठे आणि त्याबरोबर kaju curry. Kaju curry भारी आहे पण सोपी आहे. तेल, जिरं, लसूण, आणि लसूणीची पेस्ट ब्राउनिश झाल्यावर कांद्याची पेस्ट. आता याला व्यवस्थित आपण ब्राऊन करून घेऊ. तमालपत्र. आता कोकणात आमच्या ओल्या काजूची उसळ करतात, मग त्यामध्ये ओला नारळ घालतात आणि काजू पण ओला असतो, पण हा ओला काजू सगळीकडे मिळत नाही. मग kaju curry हा प्रकार मात्र सगळीकडे ऑल ओव्हर इंडिया तुम्ही जाल तर ती करतात. म्हणजे आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धती. काही लोक काजू तळून मग व्हाईट ग्रेव्हीमध्ये त्याचा एक प्रकार तयार करतात, पण मी थोडीशी स्पायसी बनवणार आहे आणि त्याचा बेस म्हणजे कांद्याची पेस्ट. आणि हे काजू जे आहेत हे जवळपास 4 तास मी भिजवून ठेवलेले आहेत. याला छान आता तेल सुटलं आहे, थोडी हळद, तिखट चवीनुसार, जिरे पावडर, धने पावडर, थोडं सुकं खोबरं मी घालतोय आणि आल्याची पेस्ट. आणि हा मसाला छान भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे दूध. दुधाने एक छान त्याला घाटदारपणा येईल, चवही त्याची बढिया होईल. आणि आता वेळ आहे काजूची. याला थोडं तेल सुटेस तर आपण अजून परतून घेऊ. आता kaju curry हा प्रकार नेमका कुठल्या ग्रेव्हीत बनवावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. याला नेमकं असं हे नाही की बाबा याच ग्रेव्हीत बनवायला पाहिजे. कोणी ब्राऊन ग्रेव्हीत बनवतं. आता मला जेव्हा म्हणाल तर माझ्या इथे जेव्हा मी बनवतो मला आवडते तर मी पनीर बटर मसाल्याची जी रेड ग्रेव्ही असते टोमॅटोची त्याच्यात बनवतो. आणि कोणी आता जसं आपण वेळेवर मसाला सगळा करून घेतला तशी बनवतात. आणि काजूची उसळ जी कोकणात बनवतात ती तर ओल्या नारळात बनवतात. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर.
गरम गरम पराठे आणि त्याबरोबर kaju curry. आहे khasiyatbazaar. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा. अशी kaju curry आणि आत्ता मी पूर्ण फळ असलेला काजू घातला आहे, पण समजा जर तुम्हाला तो अवेलेबल नाही झाला किंवा कॉस्टली पडत असेल तर तुम्ही अर्ध फळ म्हणजे एकाचे दोन तुकडे, तो थोडासा कॉस्टिंगला कमी येतो, तो काजू वापरला तरी चालेल. आणि मागे आम्ही एक प्रकार केला होता, त्याच्यामध्ये आम्ही अंगूर मिक्स केले होते. अंगूर म्हणजेच द्राक्ष. तर हा प्रकारसुद्धा छान लागतो. फक्त द्राक्ष मिक्स करताना ती वेळेवर करायची, स्वच्छ धुवून पाण्यात ठेवायची आणि जेव्हा आपण वेळेवर सर्व करतो, पूर्ण ग्रेव्ही तयार झाल्यानंतर अंगूर टाकायचे आणि सर्व करायचे. पाहत राहा Masteer Recipes.